अजित पवारांच्या एका विधानामुळं सगळ्या महाराष्ट्राच्या भुवया उंचावलेल्या आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बहिणीच्या विरोधात पत्नीला उमेदवारी देणं ही आपली चूक होती असं विधान अजित पवारांनी केलेलं आहे. एकतर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सातत्यानं संघाच्या वर्तुळातून विधानं होत आहेत. अजित पवार महायुतीमध्ये खरंच हवे आहेत का याच्याबद्दलची चर्चा होत असते. दुसरीकडे कधी ते शरद पवारांच्या सोबत परत जाणार का याच्याबद्दलच्या सुद्धा चर्चा होत असतानाच अजित पवारांनी केलेलं हे विधान नेमकं काय आहे? या विधानाचे बरेचसे अर्थ काढले जात आहेत, पण ते वरवरचे आहेत आणि त्यामुळं या विधानाचा नेमका अर्थ, त्याच्या पाठीमागचं टायमिंग, त्याचा रोख समजून घेणं हे नीट आवश्यक आहे. मुळामध्ये अजित पवार नेमकं काय म्हणाले? एकतर सध्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण हा एक परवलीचा शब्द झालेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसल्यानंतर या एका योजनेच्या जोरावरती पुन्हा सगळं वातावरण बदलण्याचा प्रयत्न महायुतीमध्ये चालू आहे आणि त्यातही महायुतीच्या तीन पक्षांमध्ये या योजनेचं श्रेय किंवा त्याचा लाभ आपल्याला मिळावा याच्यासाठीची जी स्पर्धा चालू आहे ती वेगळीच आहे. अजित पवारांची एक यात्रा जी आहे, जनसन्मान यात्रा, ती चालू आहे आणि ती यासाठीच चालू आहे की या योजनेबद्दल आपलं नॅरेटिव्ह जे आहे ते अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचावं. साहजिक आहे की ज्यावेळी लाडकी बहीणचा फायदा तेच लोकांना सांगतायत त्याचवेळी स्वतःच्या बहिणीला त्यांनी काय वागणूक दिली याबद्दलचे प्रश्न उपस्थित होऊ शकतात आणि त्याचंच नॅरेटिव्ह खोडून काढण्यासाठी कदाचित अजित पवार हे अशा पद्धतीची कबुली देऊन मोकळे झालेले असावेत. त्यांना नेमका प्रश्न काय विचारलेला होता तर जय महाराष्ट्र या चॅनलच्या मुलाखतीमध्ये त्यांना प्रश्न विचारण्यात आला की लाडकी बहीण तुमची कुणी आहे का? सगळ्या इतक्या बहिणी आहेत त्यापैकी. साहजिक आहे की योजनेच्या निमित्तानंच हा प्रश्न विचारण्यात आलेला होता आणि त्याच्यावरती मग अजित पवार म्हणालेले आहेत की माझ्या सगळ्या बहिणी माझ्या लाडक्या आहेत, राजकारण आपल्या जागी असतं आणि कुटुंब आपल्या जागी. आणि मग त्याच्यामध्ये बोलता बोलता त्यांनी हे सांगून टाकलं की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बहिणीच्या विरोधात पत्नीला उभं करणं ही माझी चूक होती. नेमकं काय म्हणाले अजित पवार ते आपण ऐकूयात.
लाडकी बहीण आहे कोणी? पवारांच्या घरात बऱ्याच बहिणी, मुली.
सगळ्या माझ्या बहिणी लाडक्या आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, बहिणी माझ्या सगळ्या लाडक्या आहेत. अनेक घरांच्या मध्ये राजकारण त्या ठिकाणी चालतं. राजकारण हे फार घरामध्ये शिरून द्यायचं नसतं. मागं मात्र माझ्याकडनं थोडीशी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं.
पण त्यावेळेस केलं गेलं, पार्लमेंटरी बोर्डाने निर्णय घेतला गेला.
जी.
परंतु आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही.
म्हणजे एक प्रकारे पार्लमेंटरी बोर्डाचा हा निर्णय होता, हा आपला स्वतःचा निर्णय नव्हता हे अजित पवार सांगू बघतायत. आपण लोकसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा बारामती लोकसभा निवडणुकीच्या विश्लेषणाचा जो एक व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये हे सांगण्याचा प्रयत्न केलेला होता की मुळामध्ये अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे ही लढाई व्हावी ही मुळात भाजपचीच इच्छा आहे, कारण पवार विरुद्ध पवार अशा लढाईमुळेच पवार ब्रँड जो आहे तो कमी होऊ शकतो आणि ते करण्याचं काम भाजपनं याच्या आधी बऱ्याच वेळी करून बघितलेलं होतं, पण त्याच्यात त्यांना यश आलेलं नव्हतं आणि त्यामुळं यावेळी अजित पवारांच्याच खांद्यावरती बंदूक ठेवून एक प्रकारे ते काम त्यांच्यावरती सोपवण्यात आलेलं होतं. आता अजित पवार म्हणतात की पार्लमेंटरी बोर्डाचा हा निर्णय होता, एक प्रकारे त्यांचा स्वतःचा निर्णय नव्हता हे त्यांना सांगायचं आहे. पण जर ही चूक होती तर मग पुन्हा स्वतःच्याच पत्नीला राज्यसभेवर पाठवणं हे नेमकं काय होतं हा पण याच्यातला प्रश्न आहे. कारण पराभूत झाल्यानंतर सगळ्यात पहिली संधी जेव्हा त्यांना पक्ष वेगळा झाल्यानंतर राज्यसभेची आलेली होती तेव्हा पहिला निर्णय त्यांनी सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवण्याचा घेतलेला आहे. त्यामुळं जर खरोखर बहीण विरुद्ध पत्नी असा संघर्ष होऊ नये असं त्यांना वाटत होतं तर पुन्हा त्यांना खासदार करून एक प्रकारे त्यांनी ती संधी उपलब्ध करून दिली कशी, हा देखील एक प्रश्न आहेच त्याच्यातला. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजित पवार आता जे विधान करतायत ते विधानसभेच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या काही दिवसांपासून शरद पवार हे युगेंद्र पवारांना सोबत घेऊन फिरतायत. ते खरोखर घरातला उमेदवार अजितदादांच्या विरोधात देतील की नाही हा पुढचा प्रश्न, पण एक प्रकारे अशा पद्धतीची कबुली देऊन की ही माझी चूक झालेली होती बहिणीच्या विरोधात पत्नीला उभं करणं, हे सांगून अजित पवारांनी एक प्रकारे विधानसभेसाठीची सुद्धा खेळी केलेली आहे. म्हणजे पुन्हा विधानसभेच्या वेळी घरातला उमेदवार देणं हे समोरच्या लोकांना जड जावं आणि त्याच्याबद्दल लोकांच्या मनामधली जी अपोजिशन समोरच्या साईडला मिळणारी सहानुभूती आहे ती कमी करावी, हा सुद्धा याच्या पाठीमागचा हेतू दिसतोय. अर्थात अजित पवारांनी हे विधान केल्यानंतर काल राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांनी त्यांची जी शिवस्वराज्य यात्रा चालू आहे त्याच्यामध्ये एका कवितेच्या माध्यमातून उत्तर दिलेलं आहे आणि महाराष्ट्राची जनता जी आहे ती गद्दारीला कधी माफी करत नाही हे सुद्धा त्यांनी ऐकवलेलं आहे. त्या कवितेत त्यांनी नेमकं काय म्हटलंय ते आपण ऐकूया.
बांधवांनी तर आज सांगितलं, आज एक विधान आलं काहीतरी, ताई बोलल्या नाहीत जास्त, पण धैर्यशील भैया मगाशी कोणीतरी असं म्हणाल, मगाशी कोणीतरी असं म्हणालं की आज माझं मन सांगतंय त्यावेळी असं व्हायला नको होतं. ऐकलं का स्टेटमेंट? आणि त्यावरून खरोखर असं सुचलं, कोणीतरी म्हणालं आज माझं मन सांगतंय त्यावेळी असं व्हायला नको होतं. पक्ष चोरताना चिन्ह पळवताना हे मन कुठं गेलं होतं? पक्ष चोरताना चिन्ह पळवताना हे मन कुठं गेलं होतं? साहेबाच्या काळजावर वार करताना तेच मन निर्ढावलं होतं. आठवतंय 2 जुलै, साहेबाच्या काळजावर वार करताना तेच मन निर्ढावलं होतं. मग अचानक कसं काय वाटलं त्यावेळी असं व्हायला नको होतं? की पराभव दिसला, जनतेने झिडकारलं. तुम्ही बघितलंय, जेमतेम 5 जागा वाटायला आल्या, 4 पैकी एकच जागा निवडून आली, रिझल्ट फक्त 25%. म्हणून पराभव दिसला, जनतेनं झिडकारलं की गुलाबी जॅकेट तोकडं पडलं. म्हणून म्हणावंसं वाटलं माझं चुकलं, माझं चुकलं. म्हणून म्हणावंसं वाटलं माझं चुकलं, माझं चुकलं. पण इतिहास आहे महाराष्ट्राचा, अशा चुकीला माफी नाही. महाराष्ट्राच्या जनमानसात गद्दारीला जागा नाही, गद्दारीला जागा नाही.
आता खरं तर अजित पवार आणि त्यांची पश्चाताप बुद्धी ही काही महाराष्ट्रानं पहिल्यांदा बघितलेली नाही आहे. याच्या आधीसुद्धा त्यांनी धरणातल्या पाण्याबद्दलचं जे विधान केलेलं होतं, त्याच्यानंतर त्यांनी यशवंतरावांच्या समाधीवरती जाऊन त्यावेळी एक दिवसाचं पश्चाताप आंदोलन जे आहे ते केलेलं होतं. याच्या आधीसुद्धा त्यांची खूप विधानं गाजलेली आहेत, पण नंतर अजित पवार हे स्वतः त्याच्याबद्दल माफी मागून दिलदारपणे त्याच्याबद्दल आपली चूक कबूल करून मोकळे होतात, फारसं काही मनामध्ये ठेवत नाहीत आणि त्याची अनेक उदाहरणं आहेत. पण बारामती लोकसभेच्या एकूण सगळ्या लढाईमध्ये अजित पवारांनी केलेली खूप विधानं गाजलेली होती. एकतर त्यांचं दुःख समोर आलेलं होतं की माझे भाऊ हे एरवी माझ्या निवडणुकीसाठी कधी पायाला भिंगरी लावून फिरले नाहीत, पण आता मात्र फिरतायत, हे ते म्हणालेले होते. सोबतच हे लोक इमोशनल होण्याचा प्रयत्न करतील, भावनिक होतील, पण तुम्ही त्याला बळी पडू नका, असं सुद्धा अजित पवार वारंवार म्हणत होते. दुसरीकडे मी तुमचा मुलगा नाहीये म्हणून मला नाकारलं का, इथपर्यंत सुद्धा विधान अजित पवारांनी केलेलं होतं. आणि मग बाकी जर तुम्ही मतदान केलं नाही तर मग माझा हात जो आहे तो ढिला पडणार नाही, अशा पद्धतीची विधानं सुद्धा त्यांनी या सगळ्या लढाईमध्ये केलेली होती. एवढं सगळं झाल्यानंतर आता या विधानाबद्दलची कबुली एक प्रकारे अजित पवार देत आहेत. साहजिक आहे की एक दिसतंय लाडकी बहीण योजनेबद्दलचा जो एक नॅरेटिव्ह ते सेट करू बघतायत, महिलांच्या मतांना आकर्षित करू बघतायत, त्याच्यामध्ये स्वतःच्या बहिणीला दिलेली वागणूक मग काय होती हा प्रश्न उपस्थित होऊ नये यासाठीचं हे एक पाऊल असावं. दुसरीकडे विधानसभाच्या दृष्टीनं सुद्धा त्यांनी केलेली ही तजवीज आपल्याला पाहायला मिळते. राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार यांनी अजित पवारांच्या या स्टेटमेंटबद्दल ट्विटरवरती काय म्हटलंय तर ते असं म्हणतायत, खासदार सुप्रियाताईंच्या विरोधात सुनेत्रा काकींना उमेदवारी देण्याचा निर्णय दादांचा असूच शकत नाही अशी खात्री होती, ती चूक होती म्हणून एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत तुम्ही कबुली दिली, परंतु तुमचे मित्रपक्ष मात्र उलट प्रचार करत हा दादांचाच निर्णय असल्याचं सांगतात. याला तुम्ही चूक झाल्याचं नाव देत असलात तरी प्रत्यक्षात हा दिल्लीत बसलेल्या गुजरातच्या नेत्यांचा दबाव होता. आता विधानसभेला असाच दबाव माझ्या मतदारसंघाच्या बाबतीत आपल्यावर असल्याची चर्चा आहे. दबावाला बळी पडणं हा वैयक्तिक विषय असला तरी स्वाभिमान, विचारधारा आणि साहेबांना सोडून तुम्ही भाजपचं मांडलिकत्व स्वीकारलं आणि यामध्ये एक क्षमता असलेला नेता बळीचा बकरा ठरला, याचं मात्र पक्षाचा एक कार्यकर्ता आणि एक पुतण्या म्हणून कायम दुःख राहील. पण ही कटकारस्थानं करणाऱ्या तसंच महाराष्ट्र नासवणाऱ्या कलाकाराला मात्र महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेच्या सहकार्यानं राज्याच्या राजकीय पटलावरून एक दिवस नक्की बाजूला सारेल, हा माझा तुम्हाला पक्का वादा आहे. म्हणजे रोहित पवारांच्या विरोधात सुद्धा पुन्हा घरातलाच उमेदवार देण्याबद्दल दबाव तुमच्यावरती आहे, त्या दबावाला तुम्ही आता बळी पडणार का, हा सवाल रोहित पवार विचारतायत. आणि दुसरंच, ज्या लोकांनी हे कटकारस्थान केलेलं आहे, महाराष्ट्र नासवण्याचं काम केलेलं आहे, त्यांना राज्याची जनता राजकीय पटलावरून एक दिवस नक्की बाजूला सारेल, हा इशारा जो आहे तो एक प्रकारे रोहित पवार आपल्या विधानातून देत आहेत. त्यामुळं बारामती ज्या लोकसभा मतदारसंघातून एवढं घमासान झालेलं होतं त्याच्याबद्दल अजित पवारांनी ही कबुली देणं आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती कबुली देणं, एक लक्षात घ्या की हा सगळा खेळ जो आहे म्हणजे अजित पवारांचं गुलाबी जॅकेट, त्यांचे महिला खास मेळावे, हे सगळं लाडकी बहीण योजनेच्या अवतीभोवती आहे आणि त्याच्यामध्येच अजित पवारांची प्रतिमा आणखी सॉफ्ट व्हावी, त्यांनी जे काही लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान केलं त्याला आता जनतेनं विसरावं यासाठीची ही स्ट्रॅटेजी आहे. दुसरीकडे सुप्रिया सुळे यांनी कालच याच योजनेवरून एक आक्रमक इशारा सत्ताधाऱ्यांना दिलेला आहे. कारण दोन आमदार आहेत, रवी राणा आणि साताऱ्यातल्या कोरेगावचे आमदार महेश शिंदे, ज्यांनी या योजनेचे पैसे माघारी घेण्याबद्दलची काही विधानं केलेली होती. त्याच्यावरून सुप्रिया सुळेंनी काल करमाळ्यातल्या सभेमध्ये इशारा दिला. म्हणजे एकीकडे अजित पवार आपली स्ट्रॅटेजी आखत असताना सुप्रिया सुळेंनी याच योजनेवरून जो पलटवार केलेला आहे तो काय आहे ते ऐका.
हा महाराष्ट्र आहे. दोन दोन आमदार या सगळ्या बहिणींना धमक्या देत आहेत. ह्याला धमकीच म्हणतात. मी तुम्हाला शब्द देते, की असले भाऊ नसलेले बरे. आणि एक सांगते की मी एक स्वाभिमानी मराठी मुलगी आहे. आम्ही बहिणी भावाच्या दारात काही मागायला गेलेलो नाही, हे आले द्यायला. कुठली बहीण म्हणली का माझ्यासाठी योजना कर? नाही. हे स्वतःहून आलेत आम्हाला काहीतरी द्यायला आणि नंतर म्हणतायत की जर मतदान केलं नाही तर पैसे परत घेईन. यांनी पैसे घेऊनच दाखवावे परत. या राज्यातले एकही पैसा, एकही पैसा या कुठल्याही आमदाराला मी परत घेऊ देणार नाही. हा शब्द माझा रेकॉर्ड करून ठेवा तुम्ही सगळ्यांनी. काय समजतात स्वतःला हे? खिशातले पैसे आहेत स्वतःचे आणि वर धमकी आम्हाला देणार. असले भाऊ पाहिजेत आम्हाला. ओ, आम्ही स्वाभिमानी बहिणी आहोत. आम्ही तुमच्या दारात आलो नव्हतो काही मागायला. आम्ही सुखी आहोत आमच्या सासरी. त्याच्यातून तुम्ही स्वतः येतात आणि वर आम्हाला धमकी देतात, जा नाही देत मतदान, बघू काय करतो हा बाबा.
त्यामुळं एक प्रकारे अजित पवारांची ही कबुली काहींनी लगेच असा अर्थ लावायला घेतला की ती परतीच्या वाटचालीची सुरुवात आहे, पण तसं दिसत नाहीये. त्याच्यापेक्षा जास्त विधानसभेच्या दृष्टीनं ही तयारी दिसतीये आणि सोबतच एक प्रकारे लाडकी बहीण योजनेच्या भोवती हे सगळं स्क्रिप्ट जे आहे ते आपल्याला खेळताना दिसत आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं आणि अजित पवार विधानसभेच्या वेळी नेमकं काय करतील? विधानसभेच्या वेळी त्यांच्या विरोधात घरचा उमेदवार असेल का आणि ते स्वतः पुन्हा रोहित पवारांच्या विरोधात घरातला उमेदवार देतील का? हे त्यांना जे आत्ता वाटतंय की चूक झालेली होती ते तुम्हाला कितपत योग्य वाटतंय, त्याच्याबद्दल तुमची मतं काय आहेत कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.